शेतकरी बांधवांनो, आपण मुरघास अ, कशा पद्धतीने तयार करता आणि त्याचे फायदे काय तर आपण आज जाणून घेणार आहोत. आपण आज चिंचवडगावमध्ये आलेलो आहोत. तर आपला
मी ज्ञानेश्वर आदिनाथ गवारे, राहणार चिंचवडगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
म्हणून आपण आता आतमध्ये जाऊया, जिथं मुरघास अ, बनवायला चालू आहे त्या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी <clears throat> यांनी मका एकदम अ, चिखामध्ये आलेली मका यांनी घास कापण्यासाठी आणलेली आहे. तर अ, ही मका म्हणजे चिखामध्ये आल्याच्या नंतरच कापायची का लहानपणी सुद्धा कापू शकता तुम्ही?
एक तर मकाला अं, साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद दिवस झालेले पाहिजे आणि मका पूर्णतः अं, आपण हुरड्यात म्हणतो किंवा हे असे दाणे तयार होऊन त्या दाण्यांना अर्ध्या दाण्यांना फोडल्यानंतर असा पिवळसर आकार आलेला पाहिजे, वरती दाबल्यानंतर असा चिका आलेला पाहिजे, त्यावेळेस तो तो मका अं, हे का मुरघास बनवण्याच्या लायक झालेला आहे. असं
मुरघास अ, तुम्ही किती प्रकारचे बनवता?
तीन प्रकारचे बनवतो.
तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता, शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी साधारण हा भोत किती टनाचा आहे आणि अ, तो भोत तयार करण्यासाठी तुम्हाला अ, किती लोकांची मदत लागते?
अं, हा काळ्या कलरचा भोत भरण्यासाठी तीन टन मका लागतो व हा पांढऱ्या कलरचा जो आहे तो याच्यासाठी एक टन मका लागतो. त्यानंतर साधारणतः पाच ते सहा लेबर लागतो. त्यामध्ये अं, आम्ही दिवसभरामध्ये दोन तीन टनाच्या बॅग भरलेल्या आहेत आणि एक एक टनाची भरायला चालू आहे.
म्हणजे साधारण दिवसामध्ये तुम्ही तीन बॅग भरल्या.
भरले.
तर अ, तुम्ही पाहू शकताय असं बारीक अ, प्रकारे मशीननं कट केलेला आहे त्यांनी.
अर्धा इंच कटचा आहे ह्याला.
अर्धा इंच कट द्यावाच लागतो.
अं, पूर्ण पूर्ण असा भोगा करण्यात येतो मशीनद्वारे.
हा घास तयार करण्यासाठी तुम्ही ह्यामध्ये नेमकं काय अ, मिळवता का?
नाही मिळवत, कल्चर पावडर आणि दाबण्याचं फक्त काम करतो.
बाकी ह्याच्यामध्ये दुसरं काही
मिक्स करता येतं, गुळ येतं, नमक येतं, परंतु आपण आम्ही कल्चर पावडरच फक्त वापरतो किंवा पावडरच.
तुम्ही आजपर्यंत फक्त हा पावडरच वापरलाय.
आणि अं, गेल्या वर्षी आम्ही अं, कुठलंच काहीच वापरलेलं नव्हतं.
जर एखाद्या शेतकऱ्याला जर हा पावडर जर मिक्स नसाल करायचा तर अ, दुसरा पर्याय?
काय काहीच अडचण नाही. नुसती मका पूर्णपणे कोरडी मका पाहिजे, फक्त ओली मका नसा नसली पाहिजे.
जास्त ओली म्हणजे पाणी ओली नसलं पाहिजे, पाणी त्यावर पडलेलं नसलं पाहिजे का कोरडी?
पा पाणी नसलं पाहिजे. कापल्यानंतर साधारणतः तीन तास अं, सुकलेला पाहिजे सारा.
त्याला तर हा चारा किती वेळ झाला तुम्ही आणलेला?
साधारणतः एक पाच ते सहा तास झालेला आहे.
आणि हा अं, कधी कट करणार तुम्ही?
आम्ही आता लाईट येते एक तासात, त्यानंतर कट करणार.
म्हणजे हा किती तासाचा गॅप दिला आहे घासाला?
तीन तासाच्या नंतर कट केल्याला चालतो, परंतु लाईट अभावी पाच तासानंतर कट करतो.
तर तुम्ही पाहू शकताय तीन अं, तीन तासाच्या नंतर हा घास कापण्यासाठी तयार होतोय. तर तुम्ही पाहू शकता इकडं लाईव्ह आपल्याला चालू आहे सध्या बॅग भरायला. तर हा बॅग कुठून आणता तुम्ही? शेत
बॅग आम्ही पंढरपूरहून आणलेला आहे, कारण की आपल्या भागामध्ये प्रथमतः आम्ही चालू केलेला आहे. एक तीन वर्ष झालं आम्ही चालू केलेला. इकडे आणखी बॅग मिळत नाही, बॅग आम्हाला पंढरपूरहून उपलब्ध करावं लागते.
आणि ह्याचा ह्या म्हणजे अं, कोणत्या कोणत्या जनावरांसाठी फायद्याचा ठरतो आणि ह्याचा रिझल्ट कसा आहे?
सर्व जनावरांसाठी फायद्याचा ठरतो, परंतु दुभते जनावर जर एखादं जनावर जर एक अकरा लिटर दूध देत असेल तर हा वापरल्यानंतर एक तेरा लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता वाढवू शकतो.
तर शेतकरी बांधवांना समजा नक्कीच हा फायद्याचा ठरणार घास आहे.
हा शंभर टक्के फायद्याचा आहे.
जनावरांना खायला अं, घालू शकतो आपण आणि किती दिवस हा घास चालू शकतो?
हा पंचेचाळीस दिवसानंतर टाकण्यालायक होतो आणि त्यानंतर एक दोन वर्षापर्यंत वापरला वापरणार होऊ शकतो आपण.
तर म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या अगोदर जर टाकलं तर काही अडचण येते का नंतर त्याला टाकावं?
नाही, पंचेचाळीस दिवसाच्या नंतरच त्याचा हे होतो.
सरासरी अं, किती दिवस हा चालतो?
दोन वर्ष चालतो.
दोन वर्ष फायनल
दोन वर्ष आम्ही स्वतः एक दीड वर्षापर्यंत वापरला, स्वतः दीड वर्षापर्यंत टाकण्यात आलं.
तुम्ही स्वतः. तर तुम्ही पाहू शकताय ह्यानं स्वतः वैयक्तिक दीड वर्ष हा घास वापरलेला आहे.
त्याच प्रकारचा हीच प्रोसेस करून बनवला जातो आणि हत्ती गवताचा आहे.
अं, तर ठीक आहे, अं, तुम्ही पाहू शकता एकदा आपल्या शेतकरी बांधवांना दाखवा.
वरचे वरचे
तर हा अं, तुडवण्यासाठी किती माणसं लागतात आणि किती टोपले टाकल्याच्या नंतर हात अं, त्याला प्रेशर दिलं जातं?
बापू जरा पलीकडे. साधारणतः एक टनाची बॅग असेल तर तीन माणसाने तुडवल्या जातं आणि तीन टनाची बॅग असेल तर पाच माणसं तोडायला. आणि साधारणतः एक पंधरा किलोचं टोपलं टाकल्यानंतर एक तीस ते चाळीस सेकंद टोपलं दाबलं जातं.
तर तर तुम्ही ह्या ठिकाणी दोन जागेवर ह्याला बांधला आहे, हा एवढं पॅक का बांधला आहे?
ह्याच्यातून हवा कुठल्याच प्रकारची गेलेली नाही पाहिजे, शंभर टक्के हवा बंदच पाहिजे. ह्याच्यामध्ये लीक राहिलं तर त्या ठिकाणी मुरघास खराब होतो, पूर्ण खराब होतो.
जर याचा पूर्ण खराब होतो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जे शेवटला आपण जी बांधण्याची पद्धत म्हणतो तर ती अचूकपणे आपण या ठिकाणी करायला पाहिजे, अन्यथा आपली जेवढी मेहनत आहे तेवढी वायाला जाण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे.
हे आता काढावं लागेल मधलं हे काढावं मधलं काढा, बाहेर हा.
तर सर तुमचा एकदा आमच्या प्रेक्षकांना मोबाईल नंबर आणि तुमचा ॲड्रेस सांगा.
अ, माझं नाव ज्ञानेश्वर आदिनाथ गवारे, राहणार चिंचवडगाव. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस पंचवीस सव्वीस झिरो सात.
बरोबर.